मुंबईचा marve road दिवसा पर्यटकांनी गजबजलेला, समुद्राच्या लाटांच्या आणि मासेमारांच्या बोटींच्या आवाजाने भरलेला असला तरी रात्रीच्या वेळी तो एका अनामिक भीतीने वेढला जातो. हा रस्ता मढ आयलंडला जोडणारा मुख्य मार्ग असून त्याच्या सुंदर दृश्यांमुळे तो लोकप्रिय आहे. मात्र या सौंदर्यामागे एक भयावह आणि हृदयद्रावक दंतकथा दडलेली आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे 12:30 वाजले होते. चार मित्र अभिषेक, नेहा, समीर आणि प्रिया मुंबईतील मढ आयलंडवरील एका पार्टीतून परत येत होते. दिवसभर एन्जॉय करून थकून भागून ते मार्वे रोडने आपल्या घरी परतत होते. अभिषेकला हॉन्टेड कथांमध्ये फारसा रस नव्हता, पण नेहाने मार्वे रोडबद्दलच्या काही गोष्टी ऐकल्या होत्या. समीर नेहमीप्रमाणे अशा गोष्टींवर हसत होता. प्रिया मात्र थोडी शांत होती. समुद्राच्या लाटांचा मंद आवाज आणि दूरवरच्या लाईट्स वगळता रस्त्यावर एक भयान शांतता होती, जी नेहमीपेक्षा वेगळी होती. त्यांच्या गाडीने मार्वे रोडवरील एका विशिष्ट वळणावर प्रवेश करताच गाडीतील वातावरण अचानक बदलले. बाहेरच्या थंडगार हवेच्या तुलनेत गाडीतील तापमान अचानक असामान्यरित्या थंड झाले. "काय झालं? एसी का इतका थंड लागतोय?" प्रियाने विचारले. "एसी तर बंद आहे," अभिषेकने उत्तर दिले. त्याच्या आवाजात थोडी अनिश्चितता होती. त्याचवेळी गाडीत अचानक एक जुनाट फुलांचा, वाळलेल्या मेहंदीचा आणि कुजलेल्या शरीराचा एक विचित्र गोडसर आणि उग्र वास मिसळू लागला. वास इतका तीव्र होता की सर्वांना अस्वस्थ वाटू लागले. "हा कसला वास आहे?" नेहाने नाक मुरडत विचारले. समीरने खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला, पण वास अजूनही तसाच होता. त्यांना कळले नाही की हा वास कुठून येत होता, कारण आसपास कोणतेही फुलझाड किंवा कचरा नव्हता. गाडी पुढे सरकत होती. अचानक समीरला गाडीच्या मागच्या खिडकीतून एक अस्पष्ट पांढऱ्या रंगाची छाया दिसली.
ती त्यांच्या गाडीच्या वेगाने धावत होती. अभिषेक, मागे बघ, कोणीतरी आपल्या गाडीचा पाठलाग करतंय, त्याने घाबरून सांगितले. अभिषेकने आरशात पाहिले, पण त्याला काहीच दिसले नाही. तेवढ्यात गाडीच्या खिडकीवर हलकेच कोणीतरी बोट फिरवल्याचा आवाज आला. नेहाने पाहिले, पण बाहेर कोणीच नव्हते. गाडीतील रेडिओ आपोआप चालू झाला आणि त्यातून घुसमटून रडण्याचा, किंचाळण्याचा आणि बांगड्याच्या किणकिणाटासारखा एक विचित्र, विचलित करणारा आवाज येऊ लागला. तो आवाज इतका स्पष्ट होता की त्यांना तो गाडीतूनच येत असल्याचा भास झाला. अभिषेकने रेडिओ बंद करण्याचा प्रयत्न केला, पण तो बंद होईना. भयाने सर्वांचे तोंड सुकले होते. त्यांना आता खात्री पटू लागली होती की काहीतरी अमानवीय शक्ती त्यांच्या भोवती आहे. अभिषेकने गाडीचा वेग वाढवला, पण ती अदृश्य शक्ती अजूनही त्यांच्यासोबत होती. समीरला आणि नेहाला आता गाडीच्या बाजूने एक अस्पष्ट पांढरी आकृती धावताना दिसू लागली. त्यांची भीती शिगेला पोचली. अचानक रस्त्याच्या मधोमध हेडलाईटच्या प्रकाशात पांढऱ्या वस्त्रातील एक स्त्री उभी दिसली. तिने जुना फाटलेला नवरीचा लेहंगा घातला होता. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिच्या चेहऱ्यावर वेदनेने भरलेले रिकामे डोळे होते. तिच्या ओठावर एक थंड, भयावह स्मितहास्य होते. ती नवरी, प्रिया किंचाळली. अभिषेकने तिला वाचवण्यासाठी अचानक ब्रेक लावला, पण खूप उशीर झाला होता. गाडी नियंत्रण गमावून डावीकडे वळली आणि एका मोठ्या झाडाला धडकली. धडकेने सर्वजण सीटवरून आदळले, पण सुदैवाने कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. गाडी थांबल्यावर ती वधूची आकृती हळूहळू गाडीजवळ आली. तिच्या डोळ्यात सुडाची आग दिसत होती. तिने गाडीच्या खिडकीतून आत डोकावले, जणू काही ती आत कोणाला तरी शोधत होती. समीरने पाहिले, तिच्या छातीवर एक मोठा लालसर डाग होता, जणू रक्ताचा. ती भयावहपणे हसली आणि पुढच्या क्षणी वाऱ्यात विरून गेली. गाडीमध्ये भयान शांतता पसरली, जिथे फक्त त्यांच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. गाडी बंद पडली होती आणि ते एका निर्जन ठिकाणी अडकले होते. मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे मदतीची शक्यताही नव्हती. अभिषेकने कसेबसे गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरू होईना. काही वेळाने दूरवरून एका गाडीचा आवाज ऐकू आला. ती एका पोलिसाची गस्तीची व्हॅन होती. पोलिसांनी त्यांना पाहिले आणि मदतीसाठी थांबले. त्यांनी पोलिसांना घडलेली भयानक घटना सांगितली.
पोलिसांपैकी एक जुना अनुभवी हवालदार गंभीर चेहऱ्याने म्हणाला, मार्वे रोडवर हे नेहमीच घडतं. ही कथा नवीन नाही. अनेक वर्षापासून इथली हीच चर्चा आहे. इथे एका नवविवाहित वधूचा तिच्या लग्नाच्या रात्री क्रूरपणे खून करण्यात आला होता. काही जण म्हणतात तिच्या नवऱ्याने तिला संपवून तिचा मृतदेह जवळच्या खारफुटीच्या जंगलात फेकून दिला, तर काही कथानुसार गुंडांनी तिला मारले होते. तिचा आत्मा आजही न्याय शोधत याच रस्त्यावर भटकतो असे मानले जाते. अनेक स्थानिकांनी आणि रात्री प्रवास करणाऱ्यांनी तिला नवरीच्या वस्त्रांमध्ये, विशेषतः पांढऱ्या साडीत किंवा लेंग्यात पाहिले आहे. तिचा पाठलाग अनुभवला आहे. त्याने पुढे सांगितले, इथे जुने मच्छीमार आणि रिक्षावाले रात्री इथे जास्त वेळ थांबत नाहीत. त्यांना माहीत आहे की हा रस्ता दिवसा कितीही सुंदर दिसला तरी रात्री तो भयानक असतो. या रस्त्यावर अचानक दिसणारी पांढरी आकृती आणि त्यामुळे होणारे अपघात ही आता इथल्या लोकांसाठी नवीन गोष्ट नाही. या माहितीने मित्राच्या अंगावर काटा आला. त्यांना आता घडलेल्या प्रत्येक घटनेचा अर्थ लागत होता. त्यांना वाटत होतं की त्यांना केवळ अपघात झाला, पण त्यामागचं भयानक सत्य खूप खोल होतं. पोलिसांनी त्यांना मदत केली आणि त्यांची गाडी दुरुस्त केली. तेथून निघताना समीरने मागे वळून पाहिले. त्याला झाडामागे, जिथे रात्रीच्या अंधारात काहीतरी अस्पष्ट दिसत होते, तिथे पुन्हा तीच पांढऱ्या वस्त्रातील आकृती क्षणभर दिसली. पण यावेळी ती हसत नव्हती, तर शांतपणे रिकाम्या डोळ्याने त्यांच्याकडे बघत होती, जणू काही त्यांना एक इशारा देत होती. रात्रीचा तो अनुभव त्यांच्या मनात कायमचं घर करून राहिला. मार्वे रोडची भयावह आठवण आणि त्या वधूच्या आत्म्याचे गूढ रहस्य त्यांना आयुष्यभर लक्षात राहिले. त्यांना माहीत झाले होते की marve road हा केवळ एक रस्ता नाही, तर तो एका अभागी नववधूच्या क्रूर हत्येची आणि तिच्या आजही न मिळालेल्या न्यायाची कहाणी सांगणारा एक भयानक साक्षीदार आहे. तिला आजही तिचा खून करणाऱ्याचा शोध आहे. ती आजही तोच न्याय मिळवण्यासाठी येथे भटकते असे स्थानिक लोक मानतात आणि कदाचित रात्री प्रवास करणाऱ्या प्रत्येकाला ती आठवण करून देते की तिचा सूड अजूनही अपूर्ण आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.